नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण तुमच्या मनातल्या एका प्रश्नाची चर्चा करणार आहोत. तुमच्या मनातल्या म्हणजे मराठी माणसाच्या मनातल्या असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. महापालिका निवडणुका जाहीर झाल्या, वेगवेगळ्या पक्षांचं जागा वाटप आणि त्याची बोलणी याच्या बातम्या समोर येत आहेत. महायुतीतले पक्ष काय म्हणतायत हे आपल्याला पत्रकार सांगतायत. महाविकास आघाडी कशी तुटली आहे हेही सांगितलं जात आहे. पण दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधूंची युती कधी होणार हे सांगितलं जात नाही आहे, हे लक्षात घ्या. मी आज हाच प्रश्न विचारणार आहे आणि याच प्रश्नाचा शोध घेण्याचा प्रयत्न करणार आहे की ठाकरे बंधूंची युती जाहीर का होत नाही आहे, ही युती का रखडली आहे? मराठी माणसाच्या मनातले हे प्रश्न आहेत. जर ही महापालिका निवडणूक, विशेषतः मुंबई महापालिका निवडणूक मराठी माणसासाठी महत्त्वाची असेल तर ठाकरे बंधू त्वरित आपली युती का जाहीर करत नाहीयेत, ते वेळ का काढतायत? हा प्रश्न मराठी लोकांच्या मनामध्ये आहे, हा प्रश्न पत्रकारांच्या मनामध्ये आहे. काल आणि आज 2 दिवस मी संजय राऊत यांची पत्रकार परिषद बारकाईने बघितली. त्या पत्रकार परिषदेत नवीन काहीच नव्हतं. ठाकरे बंधूंची युती होणार आहे ही जुनीच गोष्ट ते पुन्हा पुन्हा सांगत होते. जागा वाटपाबद्दल आमची बोलणी चालू आहेत, लवकरच युती जाहीर होईल वगैरे वगैरे. युती जाहीर होणार हे सगळ्या जगाला माहिती आहे, किमान महाराष्ट्राला माहिती आहे, मुंबईतल्या मराठी मतदारांना माहिती आहे. पण ती कधी होणार हे तुम्ही आम्हाला सांगत का नाही आहात, हा खरा मतदारांचा प्रश्न आहे. कुठे घोडं पेंट करताय? जागा वाटपाची बोलणी काही अडकली आहेत का? जागा वाटपावरून एकमत होत नाही आहे का? काही ठिकाणी मतभेद आहेत का? हे प्रश्न मराठी मतदारांच्या मनामध्ये आहेत आणि त्याची उत्तरं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी त्वरित द्यायला हवीत असं मला वाटतं. याचं कारण असं आहे की ही निवडणूक जर ठाकरे बंधूंच्या दृष्टीने, ठाकरे ब्रँडच्या दृष्टीने आयुष्यभराची कसोटी असेल तर हलगर्जीपणा अजिबात चालणार नाही. एरवी तुम्ही कसेही वागा, तुम्ही सकाळी उठा, उठू नका, तुम्ही दिवसभर काम करा, करू नका, तुम्ही स्वतःचं निवासस्थान सोडून दुसरीकडे जा, जाऊ नका, तुम्ही पंचतारांकित छंद जोपासा, जोपासू नका. पण आता एवढी कसोटीची निवडणूक समोर आलेली असताना तुम्ही जर त्वरित युती जाहीर करत नसाल आणि जागा वाटप जाहीर करत नसाल तर तुमच्याच मतदारांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे, स्पष्टपणे लक्षात ठेवायला पाहिजे. काय सांगितलं जातंय? संजय राऊत काय सांगतायत? योग्य वेळी युती जाहीर होईल, येत्या काही दिवसामध्ये युती जाहीर होईल. जर येत्या काही दिवसामध्ये युती जाहीर करायची असेल तर त्याची तयारी तुम्ही केली आहे का? आतापर्यंत जागा वाटपाबद्दल ज्या चर्चा झाल्या आहेत त्या कुठपर्यंत आलेल्या आहेत? कोणत्या जागांवरून मतभेद आहेत? एक गोष्ट मी मान्य करतो की जागा वाटपाची चर्चा चालू असताना त्या चर्चेतले पदर, त्या चर्चेतले पैलू, त्या चर्चेतले वेगवेगळे मुद्दे मीडियामध्ये येणं हे काय फारसं हितकारक नसतं त्या जागा वाटपाच्या दृष्टीने आणि युतीच्या दृष्टीने सुद्धा. हे महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून आपल्याला पूर्णपणे कळलेलं आहे, विधानसभेच्या आणि लोकसभेच्या सुद्धा. महायुतीच्या जागा वाटपावरून सुद्धा अशा प्रकारची भांडणं आपण बघितलेलं आहे. एक गोष्ट ठाकरे बंधूंना मार्क द्यायला पाहिजे एका गोष्टीमध्ये की गेल्या 6 महिन्यामध्ये ठाकरे बंधू दोघंही, उद्धव आणि राज ठाकरे, एकत्र आल्यानंतर कुठेही गैरसमज निर्माण होईल अशी घटना, अशी गोष्ट, अशी कृती या दोघांच्याही हातून घडलेली नाहीये. दोघंही अत्यंत सावध आहेत हे लक्षात घ्या की आपल्या एखाद्या बोलण्याने, एखाद्या विधानाने दुसऱ्याचा अपमान होऊ नये, दुसऱ्याच्या मनामध्ये किंतु निर्माण होऊ नये म्हणून अत्यंत सावधगिरीने दोघंही भाऊ पावलं टाकतायत. याबद्दल त्यांना मार्क दिलेच पाहिजे. दोन्ही पक्षाच्या नेत्यांना सुद्धा अगदी कडक सूचना दिलेल्या आहेत दोन्ही नेत्यांनी आणि त्याप्रमाणे दोन्ही पक्षाचे दुसऱ्या फळीचे नेते सुद्धा वागलेले आहेत. एरवी बडबड करणारे, एरवी आक्रमक असणारे मनसेचे नेते किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते सुद्धा या वेळेला आपल्या मनावर, आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवून आहेत. याबद्दल त्यांना मार्क द्यायलाच हवेत. नाहीतर आत्तापर्यंत जागा वाटपातले मतभेद, कुठल्या कुठल्या जागावरून काय काय गोष्टी चाललेल्या आहेत या मीडियामध्ये यायला वेळ लागलेला नसता. याचं कारण पत्रकार टपूनच बसले असतात बातमीसाठी.
पण गेल्या 6 महिन्यात अशी कोणतीही वेडीवाकडी बातमी पत्रकारांना मिळाली नाही, याचं श्रेय पूर्णपणे उद्धव आणि राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचे दुसऱ्या फळीचे नेते आणि कार्यकर्ते यांना दिलं पाहिजे. एक चांगली गोष्ट आहे, ही सकारात्मक घटना आहे असे मानतो. पण आता उशीर करून चालणार नाही. याचं कारण 23 तारखेपासून 30 तारखेपर्यंत महापालिका निवडणुकीचे अर्ज भरण्याची मुदत आहे. आज जर 17 तारीख आहे, आज जर 17 डिसेंबर आहे, तर 23 तारखेला केवळ 6 दिवस राहिलेले लक्षात घ्या. म्हणजे आत्तापर्यंत सर्व पक्षांचे बहुसंख्य उमेदवार हे फायनल व्हायला हवेत. जसे ते महायुतीचे झालेले असतील, जसे ते भाजपचे झाले असतील, शिवसेनेचे झालेले असतील, शिंदे यांच्या, अजित पवारांचे झालेले असतील, किंवा ठाकरे बंधूंचे म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचेही झालेले असायला हवेत. केवळ 7 दिवस उरलेले आहेत. मग प्लॅन काय? माझा मुद्दा असा आहे की ठाकरे बंधूंचा प्लॅन काय? ज्या दिवशी युती जाहीर होईल त्या दिवशी धमाका होणार, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. मोठा कार्यक्रम केला जाईल, मोठी, जसं भारतीय जनता पक्षवाले इव्हेंट मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये फारच वाकबगार आहेत आणि कोणताही इव्हेंट ते असा गाजवू शकतात, तेवढंच कौशल्य इव्हेंट मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये राज ठाकरे यांच्याकडे आहे, उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. त्यामुळे दोघा भावांची ही ऐतिहासिक युती जर आता पुढच्या 3-4 दिवसामध्ये किंवा 23 तारखेच्या आत, माझं मत आहे 23 तारखेच्या आत ती जाहीर करावीच लागेल, पुढच्या 6 दिवसात जाहीर करावी लागेल. त्यावेळेला एक भव्य कार्यक्रम होणार याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. काय प्लॅन केलाय आणि हा जो प्लॅन आहे किंवा हे जे नियोजन आहे किंवा हे जे आयोजन आहे ते अजूनपर्यंत मीडियापर्यंत काय येत नाहीये. त्यामुळे होतंय काय मी तुम्हाला सांगतो, आणि हे ठाकरे बंधूंनी सुद्धा काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे की मीडियामध्ये चुकीच्या बातम्या येणं जितकं धोकादायक असतं, जितकं हानिकारक असतं, तितकं चांगल्या बातम्या न येणं सुद्धा हानिकारक असतं. एका बाजूला भाजपची तयारी जोरात चालू आहे, भाजपकडे साधनसामुग्री आहे, भाजपकडे पैसा आहे, भाजपचे उमेदवार ठरलेले आहेत, या या मतदारसंघांची जबाबदारी भाजपने आपल्या या या नेत्यांना दिली आहे वगैरे बातम्या प्रसिद्ध होत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधू असतील, काँग्रेस असेल, इतर पक्ष असतील, यांच्या कोणत्याही बातम्या प्रसिद्ध होत नाहीयेत. ही काही गोष्ट बरी नाहीये. त्यामुळे आता जी काय तयारी आहे, जो काय दणका तुम्ही देणार आहात, मैदानात उतरणार आहात, तर त्याचा बिगुल हा वाजवावाच लागेल, लक्षात घ्या.
म्हणून मराठी माणसाच्या मनात ही जी शंका आहे की ठाकरे बंधूंची युती कुठे रखडली आहे, या प्रश्नाचं उत्तर तातडीने मिळायला हवं आणि पुढच्या 6 दिवसामध्ये ही युती जाहीर व्हायलाच हवी. माझ्या माहितीप्रमाणे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं मुंबईतल्या बहुसंख्य जागांबाबत एकमत झालेलं आहे, हे लक्षात घ्या. बहुसंख्य जागा वाटपाबाबत एकमत आहे. थोड्याफार जागांबाबत मतभेद असतील, असायलाच हवेत, ते पुढच्या 3-4 दिवसामध्ये सॉर्ट आउट केले जातील, त्यातून मार्ग काढला जाईल. उमेदवारही 70-80% उमेदवार या दोघांचेही ठरलेले आहेत. ज्या मतदारसंघात मराठी माणसाचं प्राबल्य आहे, उदाहरणार्थ शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला हा माहीम दादरचा भाग किंवा अगदी लालबाग परळचा भाग, या मतदारसंघातल्या जागा वाटपाबाबत मतभेद होतील अशी शक्यता होती, पण तिथलं जागा वाटप सामंजस्याने होत आहे असं दोन्ही पक्षाचे दुसऱ्या फळीचे नेते सांगतायत. फार तपशिलात काही ते बोलत नाहीत. याचं कारण <laughs> राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची नजर त्यांच्यावर आहे. पण दोन्ही पक्षाचे नेते एक गोष्ट मात्र सांगतायत की फारशी वादावादी न होता, फारसे मतभेद न होता मराठी बहुल वॉर्डामधल्या जागांचं वाटप उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यामध्ये नीट पद्धतीने होत आहे. माझं इतकंच म्हणणं आहे, चांगली गोष्ट आहे जर सामंजस्याने सगळं होत असेल तर. इतक्या सामंजस्याने तर महायुतीमध्ये सुद्धा होत नाहीये, इतक्या सामंजस्याने काँग्रेस आणि इतर पक्षांमध्ये सुद्धा होत नाहीये. तर हे जर ठाकरे बंधूंमध्ये इतक्या सामंजस्याने होत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण लवकरात लवकर तुमची युती जाहीर करा, बिगुल वाजवा आणि मैदानात उतरा. याचं कारण यावेळचा प्रचार हा निर्णायक ठरणार आहे, हे लक्षात घ्या. एक गोष्ट चांगली झाली मित्रो, काल वरळीच्या डोम थिएटरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आपल्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला. तिथे आदित्य ठाकरे यांनी जे प्रेझेंटेशन केलं ते अत्यंत प्रभावी होतं. हल्ली झालंय काय, एखादा राजकारणी, एखादा नेता जर गंभीर गोष्ट करत असेल तर मीडियावाल्यांनाच त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसतो. मीडियावाले अत्यंत थिल्लर आणि भंपक झालेले आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरेंनी अत्यंत गांभीर्याने जे दीर्घकाळ प्रेझेंटेशन काल केलं त्याकडे मीडियाचं फारसं लक्ष होतं असं मला दिसत नाही. आजची वर्तमानपत्र पाहिली तर त्याला फारशी प्रसिद्धी मिळालेली दिसत नाही.
वेब पोर्टलनी वगैरे कालचा कार्यक्रम दाखवला, प्रदीर्घ काळ दाखवला, त्यावर पुरेशी चर्चा केली आहे असंही मला वाटत नाही. पण आदित्य ठाकरेंनी जे प्रेझेंटेशन केलं ते नव्या पिढीच्या नेत्याचं प्रेझेंटेशन होतं हे लक्षात घ्या. ज्या पद्धतीने वोट चोरीबाबत राहुल गांधी प्रेझेंटेशन करतात तितक्या समर्थपणे उद्धव ठाकरे यांच्या पुढच्या पिढीने म्हणजे आदित्य ठाकरेंनी काल प्रेझेंटेशन केलं. पूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं आहे आदित्य ठाकरेंबद्दल माझं मत काय आहे. हा अभ्यासू नेता आहे, तरुण नेता आहे, त्याला शहर विकासाच्या प्रश्नांची पूर्णपणे जाणीव आहे. राजकारणाच्या मर्यादा असतात, त्या मर्यादा लक्षात ठेवून मी तुम्हाला सांगतोय की आदित्य ठाकरे यांचा शहराच्या प्रश्नाचा अभ्यास अतिशय खोलवर आहे. तुम्ही जर त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर गेलात, तुम्ही त्यांचे ट्विट्स पाहिलेत तर तुमच्या लक्षात येईल की शहराविषयी घडणाऱ्या प्रत्येक घटनेवर आदित्य ठाकरे यांचं बारीक लक्ष असतं. आणि कालच्या प्रेझेंटेशनमध्ये हाच अभ्यास दिसला. आदित्य ठाकरे यांनी सविस्तर प्रेझेंटेशन केलं की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने गेल्या 25-30 वर्षामध्ये सत्तेत असताना काय केलेलं आहे. त्यांनी थेट आव्हान दिलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. ते असं म्हणाले की आम्ही जी कामं केली मुंबईसाठी त्याचं श्रेय तुम्ही घेऊ नका, तुमच्या कामांचं श्रेय आम्ही घेत नाही. मुद्दा असा आहे, आदित्य ठाकरे शहर विकासाचे जे प्रश्न मांडत होते त्या प्रश्नावर या निवडणुकीत चर्चा होणार आहे का? काल प्रबोधन केलं आदित्य ठाकरेंनी शिवसेनेचं. शिवसेना ही राडेबाज पार्टी आहे, शिवसेनेचे कार्यकर्ते हे गंभीर विचार करत नाहीत, खोलवर जाऊन विचार करत नाहीत शहर विकासाचा, असा आरोप होत होता. पण शिवसेनेचा चेहरा बदलण्याचा प्रयत्न गेल्या काही वर्षात जो उद्धव ठाकरेंनी केलेला आहे त्यामध्येच आदित्य ठाकरे पुढचं पाऊल टाकतायत हे लक्षात घ्या. काल आदित्य ठाकरेंनी जे प्रेझेंटेशन केलं त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे दाखवलं की कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना गेली 30 वर्ष सत्तेत असताना मुंबईमध्ये चांगली कामं झालेली आहेत. त्यांचा असा दावा आहे की शिक्षण क्षेत्रात चांगलं काम झालेलं आहे. शाळा ज्या आहेत महापालिकेच्या, ज्यामध्ये 3 लाखाहून अधिक विद्यार्थी शिकतात, त्या शाळांचा विकास झालेला आहे, प्रगती झालेली आहे, त्या शाळांना नवा चेहरा मिळालेला आहे. आरोग्य व्यवस्थेमध्ये प्रगती झालेली आहे, पाणी पुरवठा योजनामध्ये प्रगती झालेली आहे. याशिवाय त्यांनी असा दावा केला आणि जो 100% खरा आहे की कोस्टल रोड जो आहे आत्ता जो बांधला गेलेला आहे, ज्याचं श्रेय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अत्यंत निर्लज्जपणे घेतात, हा कोस्टल रोड त्याची मूळ कल्पना ही महापालिकेत सत्तेत असणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची आहे.
आदित्य ठाकरे यांनी काही फोटो दाखवले, फोटोमध्ये पुरावे होते, भूमिपूजन कसं केलं, कोस्टल रोडचं काय केलं, आराखडा कसा काढण्यात आला वगैरे वगैरे वगैरे. शिवाय बीडीडी चाळी जी आहेत, बीडीडी चाळीची जी पुनर्बांधणी होते तो सुद्धा प्रकल्प ज्याचं श्रेय फडणवीस घेतात, तो प्रकल्प सुद्धा उद्धव ठाकरेंच्या काळातच मार्गी लागला होता, हेही आदित्य ठाकरेंनी सांगितलं. आपण राणीचा बाग जिजामाता उद्यानासाठी काय केलं, तिकडे पेंग्विन आणले म्हणून आपली चेष्टा झाली, पण पेंग्विन आणल्यामुळे आणि राणीच्या बागेला नवं स्वरूप मिळाल्यामुळे महापालिकेचा रेव्हेन्यू कसा वाढला हेही त्यांनी सांगितलं. आपण जेव्हा सत्तेत होतो तेव्हा महापालिकेकडे सेव्हिंग होतं, राखीव निधी होता 92,000 कोटीचा, याची लूट करण्यात आली. गेल्या 3 वर्षामध्ये हा निधी वापरण्यात आला आणि आज महापालिकेची तिजोरी सुद्धा तुटीत आहे, हा आरोप आदित्य ठाकरेंनी केला. त्या आरोपाला फडणवीस आणि भाजपला थेट उत्तर द्यावं लागेल. कोस्टल रोडला तर उत्तर द्यावंच लागेल, बीडीडी चाळीच्या विकासाला उत्तर द्यावंच लागेल. ही कामं आम्ही केली आहेत असं ठोसपणे आदित्य ठाकरेंनी काल प्रेझेंटेशन केलं आणि त्यामध्ये फडणवीस यांच्या समोर चक्क आव्हान ठेवलं. या आव्हानाला या क्षणापर्यंत फडणवीस यांनी उत्तर दिलं नाही, पुढच्या प्रचारात ते द्यावं लागेल. माझं असं म्हणणं आहे की मराठी माणसाचा मुद्दा तर महत्त्वाचा आहेच, याचं कारण ही निवडणूक मराठी माणसाचा ठसा टिकणार की नाही हे ठरवणार आहे, की मुंबई गुजरात्यांच्या घशात जाणार, मुंबई अमराठी माणसाच्या घशात जाणार हे ठरवणार आहे, हे लक्षात घ्या. पण त्याबरोबरच मुंबईच्या विकासाचे मुद्देही महत्त्वाचे आहेत आणि भाजप आणि फडणवीस मुंबईच्या विकासाचा जो दावा करताय, मेट्रो सुरू केली, अटल सेतू काढला वगैरे वगैरे, हे दावे पोकळ आहेत, हे दावे अर्धसत्य आहेत, कारण यापैकी बहुसंख्य योजना या काँग्रेसच्या काळातल्या आहेत ज्यांची फक्त अंमलबजावणी फडणवीसांनी केली आहे आणि त्या बदल्यात भाजपने कंत्राटदारांकडून किती पैसा वसूल केला हा एक संशोधनाचा विषय आहे, ती गोष्ट लक्षात घ्या. मोठमोठे प्रोजेक्ट जेव्हा येतात, समृद्धी महामार्ग असो, अटल सेतू असो, कोस्टल रोड येतो असो, हजारो कोटी रुपये त्यामध्ये घातले जातात, तेव्हा कुणाचं कमिशन काय असतं याचा शोध घेण्याची गरज असते आणि हा प्रश्न सुद्धा फडणवीस यांना विचारला पाहिजे. त्यांनी विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांनी विचारण्याचा प्रयत्न केला. आदित्य ठाकरेंच्या प्रेझेंटेशनला मी 100 पैकी 100 मार्क मी देत नाही कारण तो माझा स्वभाव नाही, पण किमान 100 पैकी 90 ते 95 मी मार्क देईन, कारण कार्यकर्त्यांचं प्रबोधन कसं करावं. आता आदित्य ठाकरेंनी काल जी मांडणी केली, प्रेझेंटेशन केलं, ते घराघरात पोहोचवण्याची जबाबदारी शिवसेनेच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांची आहे किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची आहे. हे जर घराघरात पोचलं तर मराठी माणसाला सुद्धा कळेल की काय आपण करतो आहोत मुंबई शहरासाठी, म्हणजे शिवसेनेने काय केलंय मुंबई शहरासाठी. अर्थात आदित्य ठाकरेंचे सगळे दावे आंधळेपणाने स्वीकारण्याचं कारण नाही, मतदारांनी त्यांनाही प्रश्न विचारायला हवेत असं मी म्हणतोय. त्या प्रश्नांची उत्तरं आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी द्यावी असं मला वाटतं. कालच्या आदित्य ठाकरेंच्या या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे हजर नव्हते हे एका दृष्टीने बरं झालं, कारण उद्याची शिवसेना कुणाची आहे हे काल आदित्य ठाकरेंनी सिद्ध केलं. आणि अशाच पद्धतीने जर शिवसेना जाणार असेल व्यावसायिक पद्धतीने आणि मूळ मुद्दे जे आहेत त्या मुद्द्यांना हात घालून, तर मला असं वाटतं नागरिक त्याचं कायम स्वागत करतील. तेव्हा सुरुवात तर चांगली झाली आहे. माझा सांगण्याचा हेतू हा होता की सुरुवात जर चांगली झालेली आहे. आता प्रचाराची राळ उठवायला एका बाजूला राज ठाकरे आहेत, दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आहेत. राज ठाकरे यांच्या 4 सभांनी सगळं वातावरण बदलू शकतं हे लक्षात ठेवा. जसं आदित्य ठाकरे एका बाजूला प्रेझेंटेशन करतायत, तो एक मार्क आहे. दुसऱ्या बाजूला मोठमोठ्या सभा आणि या सभांमुळे निर्माण होणारं वातावरण हा एक मार्ग आहे. आणि तिथे राज ठाकरे यांची जी मास्टरी आहे, राज ठाकरे यांचं जे कौशल्य आहे, राज ठाकरे यांचा जो प्रभाव आहे तो निर्विवाद आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही मंडळी मैदानात उतरतील आणि कामाला लागतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. दुसऱ्या बाजूला काय चित्र आहे जरा बघूया. दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये पुन्हा एकदा मतभेद झालेले आहेत. मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिंदेची शिवसेना यांनी एकत्र लढायचं ठरवलेलं आहे. पण भाजपचा असा आग्रह आहे की 227 पैकी 150 जागा तरी आम्ही लढवणार. मग 150 जागा जर भाजपने लढवल्या तर शिंदेच्या शिवसेनेला 50 ते 70 पेक्षा जास्त जागा मिळू शकत नाही. त्यामुळे शिंदेचे नेते आता नाराज झालेले आहेत ते लक्षात घ्या. वाटाघाटी होतील, वादावादी होईल. आज जे 50 जागा मिळतायत म्हणतायत ते कदाचित 70वर तडजोड करतील सुद्धा, पण या 70 जागा मराठी विभागातल्या आहेत लक्षात घ्या. शिंदेचा एकमेव उपयोग आहे भाजपला, तो म्हणजे ठाकरे बंधूंची मतं फोडणं. हा शिंदेचा शेवटचा उपयोग आहे. यापूर्वी शिवसेना फोडून शिंदेनी जे काय केलं, महाराष्ट्राशी गद्दारी केली, मुंबईशी गद्दारी केली, मराठी माणसाशी गद्दारी केली, हे सोडून द्या, याची चर्चा झालेली आहे. पण त्यांनी इथल्या मराठी माणसाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, लक्षात घ्या. आणि गेल्या 2.5-3 वर्षामध्ये एकाही वेळी जेव्हा जेव्हा मराठी माणसाचा मुद्दा उपस्थित झाला तेव्हा शिंदेनी मराठी माणसाची बाजू घेतली नाही, हे विसरू नका. जेव्हा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही स्वतःला कशा प्रकारे वापरू देणार आहात, शिंदे स्वतःला कशा प्रकारे वापरू देणार आहेत. तुम्ही उद्धव ठाकरेंच्या रागापोटी जे काय करायचं ते केलं, पण आता हा शेवटचा घाव सुद्धा तुम्ही घालणार आहात का? तुम्ही भाजपला अशा प्रकारे मदत करणार आहात का? आणि मराठी माणूस शिंदेंची गद्दारी आता शेवटच्या पायरीवर सहन करणार आहे का, याचा निकाल या निवडणुकीत लागणार आहे. असो, एकदा मैदानात उतरले शिंदे आणि भाजप की काय होतंय लक्षात येईल. पण भाजपने शिंदेंशी केलेली तडजोड ही तात्पुरती आहे, लक्षात ठेवा, तात्पुरती आहे. केवळ ठाकरे बंधूंची मतं फोडण्यासाठी ही तडजोड आहे. एरवी भाजपला शिंदेंबद्दल किंचितही प्रेम नाही. महापालिका निवडणुकीनंतर शिंदेंचा उपयोग संपला असं भाजपच्या लक्षात आलं तर भाजप शिंदेंना कचऱ्याच्या डब्यात टाकणार, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. तिथे तिसरीकडे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती होणार मुंबई महापालिकेमध्ये अशा बातम्या येत आहेत. अजून युती झालेली नाही, पण जर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती होणार असेल तर ही एक स्वागतार्ह घटना मानायला हवी. विधानसभेमध्ये युती व्हावी, लोकसभेमध्ये युती व्हावी अशी अपेक्षा होती आणि त्याचं समर्थन अनेक लोक करत होते. तेव्हा वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या लोकांवर तुटून पडत होते आणि काँग्रेस कसा भारतीय जनता पक्षा इतकाच वाईट आहे हे सांगत होते. आज जर वंचित बहुजन आघाडीला काँग्रेसबरोबर युती करून एक मजबूत युती, मजबूत सेक्युलर युती, मजबूत आंबेडकरवादी युती जनतेसमोर ठेवण्याची उपरती झाली असेल तर त्याचं स्वागतच करायला हवं. या युतीचं यश किती असेल नसेल हे आज सांगता येत नाही. काँग्रेसच्या समर्थकांची मतं वंचित बहुजन आघाडीकडे ट्रान्सफर होतील का? वंचित बहुजन आघाडीची मतं काँग्रेसकडे ट्रान्सफर होतील का? या बघण्यासारख्या गोष्टी आहेत. याविषयी आज अंदाज बांधता येणार नाही. पण जर काँग्रेसचे नेते आणि प्रकाश आंबेडकर युती करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकत असतील तर 100% मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी नवीन घडतं आहे आणि त्याकडे आशावादी दृष्टीने बघायला हवं. असो, महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजलेलं असलं तरी अजून प्रचाराला वेग आलेला नाही. आत्ता आत्ता जागा वाटप, उमेदवार निश्चिती चालू आहे. पुढच्या 5-6 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टींना प्रचंड वेग येईल याविषयी माझ्या मनात शंका नाही. आपण लक्ष ठेवून राहूया. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमचं मत कमेंट्समध्ये येऊन लिहा. तुमचं मत अत्यंत महत्त्वाचं आहे. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.